एकंदरीतच आपण पाहतोय की राज्यभरात सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण तापलंय आणि नागपूरमधली संपूर्ण दृश्य आपण पाहतोय. नागपूरमध्ये आक्रमकता जी आहे ती शिगेला गेली आहे. आंदोलक अतिशय आक्रमक झाले आहेत आणि आंदोलन पेटल्याचं सुद्धा पाहायला मिळत आहे. प्रतिकात्मक कबर जी आहे औरंगजेबाची ती आणून आता जाळण्यात आली आहे. लाथाबुक्क्याही मारण्यात आल्या आंदोलकांकडून. दरम्यान या ठिकाणी पोलिसांचा फौजफाटा आपण पाहतोय. पोलीस आंदोलकांना सावरण्याचा प्रयत्नही करतायत, परंतु त्यांना अजून तरी यश येत आहे असं दिसत नाहीये, कारण की आंदोलक तेवढे आक्रमक झालेले आहेत.
2 मिनिटं साहेब, 2 आमच्या कामाला तुम्ही कशाला डिस्टर्ब करता?
घोषणाबाजी केली जाते.
अरे 2 मिनिटं थांबा ना. औरंगजेबची कबर हटवण्यात यावी या मागणीसाठी आज नागपुरात आंदोलन करण्यात आलं. आपण पाहू शकतो जो आहे औरंगजेबाचा पुतळा जाळण्यात आला. विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी यांनी जोरदार आक्रमक आंदोलन खरं तर या ठिकाणी केलेलं आहे. घोषणाबाजी दिल्या जात आहे. हर हर महादेव अशा पद्धतीच्या घोषणा दिल्या. पोलिसांनी तो थडका जो होता, जो प्रतिकात्मक पुतळा होता तो हटवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, मात्र तरीही आक्रमक पवित्रा घेत जो आहे बजरंग दलच्या पदाधिकाऱ्यांनी जो आहे जय शिवरायाचा नारा देतो पुतळा जाळून टाकलेला. आपण दृश्यांमध्ये पाहू शकतो कशा पद्धतीने जोरदार घोषणाबाजी जी आहे बजरंग दलचे पदाधिकारी या ठिकाणी देताना पाहायला मिळत आहे. आणि बजरंग दल जे मागणी आहे की हा जो आहे औरंगजेबाचा पुतळा हटवण्यात यावा यासाठी आज राज्यभर आंदोलन होत असताना नागपुरातही जे आहे आक्रमकरित्या आंदोलन करण्यात आलं आहे आणि जो आहे तो पुतळा आहे तो या ठिकाणी जाळण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ बोलेसह Parag Dobde, Saam TV news, Nagpur.